रात्री उशिरा झोपून सकाळी लवकर उठल्यास विद्यार्थ्यांच्या विचारसरणीवर होऊ शकतो विपरीत परिणाम. जालना शहरातील संजीवनी हॉस्पिटलमधील बालरोग तज्ज्ञ डॉक्टर शिवदास यांची प्रतिक्रिया. जालन्यातील प्राथमिक ते चौथीपर्यंतच्या शाळा 9 वाजेनंतर भरवण्यात याव्यात. रात्री उशिरा झोपून सकाळी लवकर उठल्यास विद्यार्थ्यांच्या विकासावर परिणाम होतो, डॉक्टरांचा दावा. मुलांनी अर्धा ते एक तासापेक्षा जास्त टीव्ही किंवा मोबाईल बघू नये, डॉक्टरांचा सल्ला. रात्री उशिरा झोपून सकाळी लवकर उठल्यास विद्यार्थ्यांच्या विचारसरणीवर विपरीत परिणाम होऊ शकतो, अशी प्रतिक्रिया जालना शहरातील संजीवनी हॉस्पिटलमधील बालरोग तज्ज्ञ डॉक्टर शिवदास यांनी आज दिनांक 4 जानेवारी रोजी सायंकाळी 6 वाजेच्या दरम्यान दिली आहे. जालन्यातील प्राथमिक ते चौथीपर्यंतच्या शाळा 9 वाजेनंतर भरवण्यात याव्यात, अशी मागणी डॉक्टर शिवदास यांनी केली आहे. रात्री उशिरा झोपून सकाळी लवकर उठल्यास विद्यार्थ्यांच्या विकासावर परिणाम होतो, असा दावा डॉक्टरांनी केलाय. मुलांनी अर्धा ते एक तासापेक्षा जास्त टीव्ही किंवा मोबाईल बघू नये, असा सल्ला देखील संजीवनी हॉस्पिटलमधील डॉक्टरांनी केलाय.
सांगा सर, जालना शहरात सकाळी 7 वाजता शाळा सुरू होऊन जाते आणि आता सकाळी 5ला मुलं उठणार, तर काय त्रास होतो मुलांना?
आता जनरली काय आहे, लहान मुलांचं जे डेव्हलपमेंटचा पार्ट राहतो विकास होण्यासाठी, त्याच्यासाठी झोप फार महत्वाची राहते. आणि शाळा जितक्या सकाळी लवकर शाळा उठतील त्यामध्ये काय होतं, आजकाल मुलं थोडंसं उशिरा झोपायला चालू झाले सगळे याच्यामध्ये लाईफस्टाईलमध्ये. आणि उशिरा झोपून जर सकाळी लवकर उठायचं झालं तर त्या मुलांची पण चिडचिड होती, पालकांची पण त्यांना उठवण्यासाठी आवरण्यासाठी सकाळी सकाळी चिडचिड होते. आणि अशा ह्याच्यामध्ये उठून जर शाळेत गेले तर त्यांच्या अभ्यासावर, त्यांच्या विचारसरणीवर, सगळ्याच गोष्टीवर त्याचा विपरीत परिणाम होतो. जसं महाराष्ट्र शासनाने जो GR काढला की जे 9-10 वर्षापर्यंत, जे चौथीपर्यंत मुलांसाठी 7च्या 9च्या अगोदर शाळा नसायला पाहिजे, मी त्या मताशी सहमत आहे. कारण की याच्यामुळे काय होतं, मुलांच्या विकासामध्ये थोडंसं कुठेतरी अडचण येत राहते. तर त्यासाठी मुलांना उशिरा उठून म्हणजे त्यांच्या टायमाला उठा, पण शाळा थोडीशी उशिरा सुरू झाली पाहिजे. शाळेचे धाकापट्टी मुलं लवकर उठायला लागतात आणि त्यांच्या याच्यावर विकासावर परिणाम होतो. आणि हे जे आपले अरविंदराव देशमुख आहेत, त्यांनी जी प्रत्येक शाळेसाठी करतायत की हे त्यांचं जे चळवळ चालवली की शाळांना उशिरा शाळा सुरू करावी, त्यासाठी मी त्यांच्या ह्या विचाराशी सहमत आहे की मुलांसाठी आणि पालकांसाठी पण ही एक चांगली गोष्ट आहे की उशिरा शाळा सुरू होणं. आणि अल्टिमेटली मुलं जर व्यवस्थितपणे चांगल्या विचारसरणीने फ्रेश मनाने शाळेत गेले तर त्यांच्या पण जे डेव्हलपमेंट आहे ती चांगली होऊन जाईल ते. आणि आजकाल मुलांच्या अभ्यासासाठी जे मुलं कॉम्पिटिशन एक्झाम चालू आहे, तर प्रत्येक जण म्हणतं की अभ्यासाचा वेळ वाढवण्यापेक्षा तुम्ही जे अभ्यास करताय त्यात क्वालिटी एज्युकेशन जर भेटलं कमी वेळेमध्ये तर त्यासाठी मुलांसाठी फायदेशीर राहतं. धन्यवाद.
मुलांना आता काय काळजी घेण्याची गरज आहे? लहान मुलांना काय काळजी घ्यायची?
आजकाल मुलांमध्ये जसं चालू की पालकांना वेळ नसतो, जेवायचं त्यांचं अडचण येऊन जातात. तर सोपी पद्धत झाली की मोबाईल हातात द्या, टीव्ही समोर द्या, जेवू घाला, कुठं बाहेर जायचं आहे, घरात बस, टीव्ही बघ. याच्यामुळे काय झालं, मुलांचं जे स्क्रीन टाइम आहे तो खूप वाढत चाललाय. आयडियली एक अर्धा ते एक तासाच्या वरती मुलांनी टीव्ही किंवा मोबाईलवर राहायला नाही पाहिजे. पण मग जसं प्रत्येकाची लाईफस्टाईल बदलली तसं मुलांचा स्क्रीन टाइम वाढला. त्याच्यामुळं जे काही सगळं मटेरियल त्यांना रेडीमेड भेटायले, तर ते त्यांचा विकास जे राहतं, बाहेर खेळणं, मुलांसोबत इंटरॅक्शन करणं, ह्या गोष्टी कुठेतरी दुरावत चालल्या. त्यांचा जे लोकांशी, नातेवाईकांशी जो कॉन्टॅक्ट आहे तो पण कमी होत चाललाय. आणि अल्टिमेटली जे सोशल विकास आहे, सर्वांगीण मध्ये जो सोशल आस्पेक्ट आहे तो कुठेतरी मागं पडलाय. मुलांचे जे विचार करण्याचे जे काही कंटेंट तुम्हाला समोरासमोर भेटताय, जे नवीन विचार त्यांच्या डोक्यात यायचं ते कुठेतरी खुंटून बसलंय ते. आणि याच्यामुळे काय होतंय, नवीन गोष्टी हे मुलं विचार करू शकत नाही. जे काही दिसतं त्याच्या बाहेर त्यांचे विचार बाहेर पडतच नाही येते. तर ह्या एक प्रकारे मुलांसाठी ही गोष्ट चुकीची आहे किंवा हा एक प्रकारचा आजार मुलांमध्ये जडलेला आहे आणि हा मेंदू किंवा विचारसरणीवर आजार पडतोय ह्या गोष्टीचा.
काय नाव सर आपलं?
मी डॉक्टर शिवदास मिरकट, बालरोग तज्ञ आहे आणि डायरेक्टर आहे संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, अंबड चौफुली, जालना.